नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विमान बांधणी आणि वाहन क्षेत्रात संयुक्त प्रकल्प उभारण्याला भारत आणि रशियाची मान्यता. भारत रशिया दरम्यान 5 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. कुलभूषण जाधव यांना दया याचिका करण्याचे पर्याय खुले, यावर निर्णय होईपर्यंत फाशी नाही, पाकिस्तानचं स्पष्टीकरण. रोजगार निर्मिती, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्राला केंद्र सरकारचं विशेष प्राधान्य, नीती आयोगाच्या उपाध्यक्षांची माहिती. जमिनीवरुन जमिनीवर मारा करणाऱ्या पृथ्वी 2 या देशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची ओदिशात सराव चाचणी यशस्वी. राज्यात आज दुसऱ्या दिवशीही शेतकऱ्यांचा संप, काही भागात हिंसक वळण, भाज्यांचे भाव वाढण्याची शक्यता. राज्यात तूरडाळ खरेदी केंद्रांची संख्या वाढवण्याचे मुख्यमंत्र्यांचे संबंधितांना निर्देश. जागतिक टेबल टेनिस स्पर्धेत एकेरी गटात भारताच्या शरद कमल आणि दुहेरी गटात मानिका मौमा जोडी उपांत्यपूर्व फेरीत. आणि हरयाणात रोहतक इथं आज पहाटे 5 रिश्टर स्केलच्या तीव्रतेचे भूकंपाचे धक्के, जीवित आणि वित्तहानी नाही. दिल्ली एनसीआरमध्येही सौम्य भूकंप. आता सविस्तर वृत्त. भारत आणि रशिया दरम्यान 5 महत्त्वपूर्ण करारांवर काल स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्यात तामिळनाडूतल्या कुडनकुलम ऊर्जा प्रकल्पाचा संच 5 आणि 6च्या निर्मितीबाबत झालेला महत्त्वाचा करार आहे. त्याचबरोबर विमान आणि स्वयंचलित वाहनांच्या निर्मितीसाठी संयुक्त प्रकल्प उभारण्यासंबंधीचे करार करण्यात आले. सांस्कृतिक आदानप्रदान, डिजिटल लायब्ररी, शिक्षण, तंत्रज्ञान, उद्योग याबाबतचे करार आहेत. लष्करी सहकार्यासह अणुसहकार्य करण्याबाबतही दोन्ही देशांनी सहमती दर्शवली. NSG आणि संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीत भारताच्या स्थायी सदस्यत्वाचा पाठिंबा देण्याचं आश्वासनही रशियाकडून देण्यात आलं. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत रशिया भारतासोबत आहे असं आश्वासनही रशियाकडून देण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन भारत रशिया उच्चस्तरीय परिषदेला उपस्थित होते. त्यात पुतीन यांनी भारतासोबत रशियाचे घनिष्ठ संबंध असल्याचं सांगितलं. जगात 6च्या क्रमांकाची उत्पादन क्षमता असलेल्या भारताशी व्यापार वाढवण्याचंही पुतीन यांनी ठरवलं आहे. तर रशियाच्या कंपन्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन मोदी यांनी केलं. पुतीन यांच्यासोबत मोदी यांनी केलेल्या द्विपक्षीय चर्चेत संबंध दृढ करण्यावर भर देण्यात आला.
जर्मनी, स्पेन, रशिया या 3 देशांचा दौरा आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज फ्रान्सला रवाना होत आहेत. त्यापूर्वी सेंट पीटर्सबर्गमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय आर्थिक परिषदेला उपस्थित राहणार आहेत. तसंच भारतीय समुदायाशी संवाद साधणार आहेत. मंगोलियाचे पंतप्रधान, ऑस्ट्रेलियाचे चॅन्सेलर आणि संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांची भेट घेणार आहेत. मोदी फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्वेल यांची भेट घेऊन द्विपक्षीय संबंधांवर चर्चा करणार आहेत. भारताचे नौदल अधिकारी कुलभूषण जाधव यांच्यासाठी दयेचा अर्ज करण्याचे सर्व पर्याय खुले आहेत. त्यांच्या दया अर्जावर तसंच इतर याचिकांवर निर्णय होत नाही तोपर्यंत जाधव यांना फाशी दिली जाणार नाही असं पाकिस्ताननं स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची काल बैठक झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या प्रकरणाचा अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत जाधव यांना फाशी देऊ नये असे आदेश आंतरराष्ट्रीय न्यायालयानं दिले होते. त्यासंबंधी पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते नफीस झकारिया यांनी ही माहिती दिली आहे. रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त निर्माण व्हाव्या त्यासाठी सरकार प्राधान्य देत असून आरोग्य आणि शिक्षण क्षेत्राच्या नियोजनासाठी लवकरच एक कार्यक्रम सुरू करण्यात येणार आहे अशी माहिती नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगडिया यांनी आज नवी दिल्ली इथं एका पत्रकार परिषदेत दिली. रालोआ सरकारनं गेल्या 3 वर्षात केलेल्या कार्याची माहिती पनगडिया यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना दिली. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणाली लागू झाल्यानंतर अर्थव्यवस्थेत मोठ्या प्रमाणावर सुधारणा होऊ शकणार आहे असं सांगून सरकार आगामी 2 वर्षात 8% वृद्धिदराचा टप्पा गाठू शकेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. थेट परकीय गुंतवणुकीचा वाढता ओघ लक्षात घेऊन बंद पडलेले उद्योग व्यवसाय पुन्हा सुरू करण्यासाठी सरकारनं योजना तयार केली आहे. पायाभूत सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी सरकार सातत्यानं उत्तेजन देत असल्याचंही अरविंद पनगडिया यांनी यावेळी सांगितलं. अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेल्या पृथ्वी 2 या क्षेपणास्त्राची आज भारतीय लष्करानं यशस्वी चाचणी घेतली. जमिनीवरुन जमिनीवर मारा करणाऱ्या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्राच्या साहाय्यानं 350 किलोमीटरवरचं लक्ष्य टिपता येणार आहे. ओडिशामध्ये बालासोरजवळ चांदीपूर इथं आज सकाळी पृथ्वी 2ची चाचणी करण्यात आली. 500 ते 1000 किलो युद्धसामग्री वाहून नेण्याची क्षमता या क्षेपणास्त्राची आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं विकसित केलेलं पृथ्वी हे पहिलं क्षेपणास्त्र आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पॅरिस हवामान बदल करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. व्हाईट हाऊसमधल्या एका कार्यक्रमात त्यांनी याबाबतची घोषणा केली. 2015मध्ये 195 देशांनी पॅरिस हवामान बदल करारावर स्वाक्षऱ्या केल्या होत्या. कार्बन डायऑक्साईड आणि पर्यावरणाला घातक वायूचं प्रमाण कमी करून पर्यावरण रक्षण हे या कराराचं उद्दिष्ट आहे. या करारामुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवरचा बोजा पडत असल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. हा करार अमेरिकेसाठी योग्य नसून नवीन हवामान बदल करारावर चर्चा करण्याचा मुद्दाही त्यांनी मांडला.
ट्रम्प यांच्या या निर्णयाबाबत संयुक्त राष्ट्रांनी आणि जागतिक नेत्यांनी आपली निराशा झाल्याचं म्हटलं आहे. फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रोन यांनी या करारावर कोणत्याही प्रकारच्या चर्चेला नकार दिला आहे. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे अमेरिकेला नुकसान होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. शेतीमालाला हमीभाव मिळावा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी या मागण्यांसाठी राज्यातल्या शेतकऱ्यांनी पुकारलेला संप आजही कायम आहे. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. राज्यात सर्व जिल्ह्यात संपाचा परिणाम दिसून येत आहे. आवक घटल्यानं भाज्यांचे दर वधारण्याची शक्यता आहे. एपीएमसी मार्केटमध्ये भाज्या, कांदे, बटाट्याची आवक घटल्यानं उद्यापासून मुंबईकरांना बंदचा फटका बसणार आहे. भाज्यांसह कांद्या बटाट्याचे भाव गगनाला भिडण्याची शक्यता आहे.
आज मार्केटमध्ये फक्त 150 गाडी आलेली. ते 150 गाड्यामध्ये जवळजवळ 130 ते 35 गाडी ही बाहेरगाव म्हणजे परराज्यातली गाडी. शेतकऱ्यांनी शेतातून माल न काढल्यामुळे आज मुंबई शहरामध्ये भाजीपाल्याचा एकदम कमी प्रमाणात पुरवठा झालेला आहे आणि त्याच्यामुळे साहजिकच सगळ्या भाज्यांचे दर हे दुप्पट झालेले आहे. परंतु जर अशीच परिस्थिती राहिली आणि जर शेतकरी 3-4 दिवस जर शेतातून माल नाही काढला तर जी मुंबई असेल, पुणे असेल किंवा जी मोठमोठी शहरं आहे किंवा ग्रामीण भागामध्ये पालेभाजीचा मोठ्या प्रमाणात तुटवडा होईल आणि ते शेतकऱ्यांना किंवा इथल्या ग्राहकांना सुद्धा पालेभाजी खायला मिळणार नाही.
काल फळ मार्केटमध्ये सुद्धा गाड्यांची आवक ज्या प्रमाणामध्ये भाज्यांची कमी झालेली त्या प्रमाणात फळ मार्केटची आवक तेवढी कमी झालेली नाही. तरी पण काल फळ मार्केटमध्ये 350 गाड्या होत्या, आज त्या 250 गाड्या आहेत. परंतु फळ मार्केटमध्ये सुद्धा परराज्यातला माल हा मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि महाराष्ट्रातला माल हा कमी आलेला आहे. भाज्यांच्या तुलनेमध्ये फळांचे बाजारभाव जे आहेत ते काय फार मोठ्या प्रमाणात वाढलेले नाही आहेत. फळांचे जे बाजारभाव ते स्थिर आहे आणि कांदा बटाट्यामध्ये सुद्धा आज कांद्याची एकही गाडी आलेली नसून फक्त बटाटा आणि लसूण अशा मिळून फक्त 72 गाड्यांची आवक झालेली आहे आणि कांद्याच्या बाजारभावामध्ये सुद्धा 10 ते 15% वाढ झालेली आहे.
कल्याण बाजारात शेतमालाची एकही गाडी आली नाही, त्यामुळे भाज्यांचे भाव तिपटीनं वाढले आहेत. औरंगाबादमध्ये भाज्या आणि फळांचा तुटवडा जाणवत आहे. शेतमाल आला नसल्यानं भाज्या आणि फळांचे भाव वाढण्याची शक्यता आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी 5000 लिटर दुधाचं मोफत वाटप केलं. सांगलीतही आज संपाची तीव्रता कायम आहे. दूध आणि भाजीपाला यांचा तुटवडा जाणवत आहे. सोलापूरमध्ये आजही बंद आहे. साताऱ्यात संपाची स्थिती कायम असून भाजीपाला मुंबई आणि पुण्याकडे पाठवणं बंद करण्यात आलं आहे. बुलढाण्यात संप सुरूच असून चिखलीत अद्याप भाजीपाला आलेला नाही. धुळ्यात कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाल्यांची आवक घटल्यानं भाव वधारले आहेत.
मात्र दूध पुरवठा सुरळीत सुरू आहे. धुळ्यात शिवसेनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. त्यावेळी कांदे रस्त्यावर फेकून सरकारचा निषेध करण्यात आला. पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याला दुधाचा अभिषेक आणि जोडो मारो आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळण्याची घटनाही घडली. तसंच डाळिंब सौदे बंद झाल्यानं 50 ते 60 लाखांची उलाढाल ठप्प आहे. कुर्डुवाडी भाजी मंडईत कडकडीत बंद पाळण्यात आला. अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीत 100% आवक ठप्प झाली आहे. कोल्हापुरात गोकुळ दुधाच्या गाडीला पोलीस संरक्षण देण्यात आलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात जमावबंदी लागू करण्यात आली असून दूध आणि भाजीपाला विक्रीची तयारी असणाऱ्या शेतकऱ्यांचा कृषीमाल बाजार समितीपर्यंत नेण्यासाठी पोलीस संरक्षण देण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी अभय महाजन यांनी दिलं आहे. शेतकऱ्यांचा कृषीमाल बळजबरीनं अडवणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशाराही महाजन यांनी दिला. जिल्ह्यातील रुई छत्तीसी इथं शिवसेनेतर्फे कांदे आणि दूध रस्त्यावर फेकून सरकारचा निषेध करण्यात आला. श्रीरामपूर इथं कांद्याचा ट्रक समजून साखरेचा ट्रक अडवून लुटण्यात आला. या प्रकरणी चालकानं पोलिसात तक्रार दाखल केली आहे. शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी लातूरमधली बियाणं, खतं आणि शेतीसाठी लागणारी औषधं विक्रेत्यांनी दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी शेतकरी संपाला हिंसक वळण लागलं असल्याची माहिती आमचे प्रतिनिधी अरुण समुद्रे यांनी दिली आहे. राजहंस दुधाच्या गाडीतील कॅन काढून आंदोलकांनी दूध रस्त्यावर ओतलं. लातूर निलंगा रस्त्यावर रास्ता रोको करण्यात आल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. शेतकऱ्यांनी कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये, सरकार चर्चेला तयार आहे, चर्चेनं हा संप मिटवावा असं आवाहन पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केलं आहे. शेतकऱ्यांचा संप सुरू असतानाच राज्य सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. राज्यात तूरडाळ खरेदी केंद्रांची संख्या वाढवा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज संबंधित अधिकाऱ्यांना दिले. नाफेड अर्थात राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ आणि विपणन विभागाच्या अधिकाऱ्यांची मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यात त्यांनी हे निर्देश दिले. नाफेडनं तूरडाळ खरेदी व्यवहारात अधिकृत संस्था म्हणून काम करावं असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. अंतर कितीही असलं तरी सर्व ठिकाणी खरेदी केंद्र वाढवा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. शेतकऱ्यांचे प्रलंबित पैसे आठवडाभरात द्या असे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले. गिरीश महाजन, सदाभाऊ खोत, सुभाष देशमुख हे मंत्री बैठकीला उपस्थित होते. चणा डाळ वगळता अन्य डाळींवरच्या साठा नियंत्रणाची मर्यादा काढून टाकण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. राज्य शासनाच्या अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालयानं या निर्णयाची सूचना देणारं पत्र शिधावाटप अधिकारी तसंच तत्सम अधिकाऱ्यांना पाठवलं आहे. या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी असंही या पत्रात नमूद करण्यात आलं आहे. केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांनी काही दिवसांपूर्वी डाळींवरचा साठा नियंत्रण रद्द करण्याची घोषणा केली होती आणि राज्यांनी यासंदर्भात स्वतःचे निर्णय घ्यावेत असं सांगितलं होतं. या निर्णयाला अनुलक्षून साठा नियंत्रण रद्द करणारं महाराष्ट्र हे देशात आघाडीचं राज्य ठरलं आहे.
राज्यात कर्जबाजारीपणा आणि नापिकीमुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं हे लोण आता रत्नागिरीतही पसरलं आहे. रत्नागिरीतल्या वेरळ इथं तर्फे गावातल्या नातूनगरमध्ये बुद्धिदास साळवी या 58 वर्षांच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. बँकेचं कर्ज फेडता आलं नसल्यानं साळवी यांनी आत्महत्या केली. नवयुवकांना मतदार यादीत नाव नोंदवणं सोपं जावं यासाठी भारत निवडणूक आयोग 1 जुलै ते 31 जुलै 2017 या कालावधीत विशेष मोहीम राबवणार आहे. या मोहिमेअंतर्गत शाळा महाविद्यालयात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रवेश अर्जासोबतच मतदार नोंदणी अर्जही देण्यात येणार आहेत, अशी माहिती उपसचिव तथा सहमुख्य निवडणूक अधिकारी अनिल वळवी यांनी दिली. महाविद्यालयात प्रवेश घेतानाच विद्यार्थ्यांकडूनच प्रवेश अर्जासोबतच नमुना 6 सुद्धा घेण्यात येणार आहे. त्यामुळे तरुण मतदारांना सरकारी कार्यालयात जाऊन मतदार नाव नोंदणीसाठी अर्ज करण्याची गरज भासणार नाही, असं वळवी यांनी सांगितलं. ज्या विद्यार्थ्यांचं वय 18 पेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांकडून भविष्यातल्या मतदार म्हणून प्रतिज्ञापत्र लिहून घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक गृहनिर्माण संस्थेमध्ये जाऊनही नाव नोंदणीची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. काश्मीरी जनतेनं स्वनिर्धारानं जो संघर्ष सुरू केला आहे त्याला पाकिस्तान सर्व स्तरावरून कायम पाठिंबा देत राहील असं आज पाकिस्ताननं स्पष्ट केलं आहे. काश्मीरींना त्यांच्या संघर्षासाठी राजनैतिक, नैतिक तसंच राजकीय पाठिंबा पाकिस्तान देत राहणार आहे, असं पाकिस्तानचे परराष्ट्र व्यवहार सल्लागार सरताज अजीज यांनी सांगितलं. हिजबुल मुजाहिदीनचा म्होरक्या बुरहान वानी याच्या हत्येबद्दल सरताज अजीज यांनी भारतावर टीका केली आहे. विदर्भामध्ये टसर रेशमापासून तयार करण्यात येणाऱ्या करवतकाठी साडीला GI म्हणजेच भौगोलिक उपदर्शक मोहर मिळाली आहे. ही साडी आता जागतिक बाजारपेठेत पारंपरिक दर्जेदार उत्पादन म्हणून ओळखली जाणार आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पैठणी, बनारसी तसंच कांजीवरम यासारख्या साड्यांनाच आतापर्यंत GI मानांकन मिळालं आहे. या मानांकनामुळे देशाच्या विशिष्ट भागातल्या उत्पादकाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्वतंत्र ओळख मिळते. ज्या उत्पादनाचा दर्जा उत्तम असतो त्यांना अशा प्रकारचं मानांकन दिलं जातं. केंद्र आणि राज्य सरकारनं गेल्या 3 वर्षात शेतकरी हितासाठी केलेल्या कामांची माहिती देण्यासाठी भाजपानं राबवलेलं शिवार संवाद अभियान यशस्वी झाल्याची माहिती राज्याचे कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी आज निलंगा इथं एका पत्रकार परिषदेत दिली. शिवार संवाद सभेमध्ये मुख्यमंत्र्यांपासून ते नगरसेवकांपर्यंत 4000 कार्यकर्ते सहभागी झाले होते. 5 दिवसात राज्यातल्या 28,332 गावांपर्यंत कार्यकर्ते पोहोचले. त्यांनी ठिकठिकाणी शिवार संवाद सभा घेऊन शेतकऱ्यांना सरकारी योजनांची आणि कामांची माहिती दिली. ज्यांनी सहकार मोडीत काढला आणि सहकारी संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा वाढवला तेच आता कर्जमाफीची मागणी करत आहेत असं मत व्यक्त करून संभाजी पाटील यांनी शेतकऱ्यांनी भूलथापांना बळी न पडता मुख्यमंत्र्यांशी चर्चा काढून मार्ग काढावा आणि संप मागे घ्यावा असं आवाहन केलं. निलंगा इथं झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेत ज्यांच्या घरांचं नुकसान झालं आहे त्यांना सरकार नुकसान भरपाई देणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष नागनाथ निडवडे उपस्थित होते. महिला आरक्षणाला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा पुण्यात सत्कार करण्यात आला. यानिमित्त कृतज्ञता कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाला माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील उपस्थित होत्या. आज महिला पुरुषांच्या बरोबरीनं सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत. महिलांना आरक्षण देऊन त्यांचा सन्मान वाढवला आहे असं मनोगत प्रतिभा पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला खासदार सुप्रिया सुळे, पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक, खासदार वंदना चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. राज्य शासनानं कला आणि क्रीडा शिक्षकांच्या तासिका निम्म्या करण्याचा आदेश काढला आहे. त्यामुळे कला आणि क्रीडा शिक्षक अतिरिक्त ठरण्याचा धोका निर्माण झाला आहे. याच्या निषेधार्थ अहमदनगरच्या कला शिक्षक संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे धरणं आंदोलन केलं. तसंच शासनाच्या या परिपत्रकांची होळी करून निषेधाच्या घोषणा दिल्या. या आंदोलनामध्ये अहमदनगर जिल्ह्यातले कला क्रीडा शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उरणच्या चिरनेर इथं 16 वर्षांपूर्वी पिण्याच्या पाण्याची साठवणूक आणि पुरवठा करण्यासाठी बांधण्यात आलेल्या जलकुंभाची अवस्था आज खूपच बिकट झाली आहे. सुमारे 75,000 लिटर पाण्याची साठवणूक करून ते पिण्याचं पाणी चिरनेर ग्रामपंचायतीमार्फत सर्व नागरिकांना मुबलक प्रमाणात मिळावं यासाठी 10% लोकसहभागातून आणि 90% सरकारी निधीतून बांधण्यात आलेल्या जलकुंभाचा उपयोग फारच अल्प काळासाठी झाला. या जलकुंभात फक्त 2 वेळा पाण्याची साठवणूक करण्यात आली, परंतु तो जलकुंभ गळत असल्याचं निदर्शनास आल्यामुळे त्यानंतर त्यात कधीही पाणी सोडलं नाही. स्थानिक प्रशासन आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागानं या जीर्ण आणि बिनकामी जलकुंभाच्या दुरुस्तीकडे किंवा पुनर्बांधणीकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे चिरनेरचे ग्रामस्थ नाराज असून हा जलकुंभ त्वरित दुरुस्त करावा आणि या जलकुंभाचं संरचनात्मक लेखापरीक्षण करण्याची मागणी केली आहे. पर्यावरणाविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशानं मुंबईत आजपासून आपला पर्यावरण चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. 4 जूनपर्यंत हा महोत्सव चालणार असून त्यात पर्यावरणासंबंधी विविध विषयांवरचे लघुचित्रपट दाखवण्यात येत आहेत. त्यातल्या उत्कृष्ट लघुचित्रपटाला 5 जून रोजी पर्यावरण दिनी गौरवण्यात येणार आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनासाठी उपस्थितांशी चर्चा करण्यात येते. पर्यावरण दक्षता मंडळाच्या वतीनं हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे.
या संस्थेतर्फे पर्यावरण जागृती या विषयावरती काम केलं जातं आणि त्याचा एक भाग म्हणून दृकश्राव्य माध्यम हे प्रभावीपणे वापरून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा या चित्रपट महोत्सवामधून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक फिल्म संपल्यानंतर लोकांना आम्ही आवाहन करतोय की या संदर्भात त्यांचे काही स्वतःचे एक्सपिरियन्सेस असतील तर ते त्यांनी शेअर करावेत, सगळ्यांशी बोलावे आणि यामधून निरनिराळ्या ठिकाणी पर्यावरणाच्या सुधारण्यासाठी काय प्रयत्न चाललेले आहेत हे एकत्रित स्वरूपामध्ये सगळ्यांच्या समोर यावं असा एक उद्देश आमच्या पुढे आहे.
12वीच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि श्रेणी सुधार योजनेअंतर्गत परीक्षा देणाऱ्यांसाठी जुलैमध्ये फेरपरीक्षा होईल. परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मंडळाकडून वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांना 5 ते 14 जून दरम्यान अर्ज भरता येणार आहेत, तर 15 ते 19 जून दरम्यान विलंब शुल्कासह अर्ज भरता येणार आहेत. हे अर्ज www.mahahscboard.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. जर्मनी इथं सुरू असलेल्या जागतिक टेबल टेनिस स्पर्धेत भारताच्या खेळाडूंनी चांगली चमक दाखवली आहे. टेबल टेनिसपटू शरद कमलसह मानिका बत्रा आणि मौमा दास यांनी स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली. कमलनं युक्रेनच्या को इलेन्याचा 11-3, 11-9, 14-12, 11-3 असा पराभव करत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. मानिका बत्रा आणि मौमा दास यांच्या जोडीला नेदरलँडच्या ली जे आणि पोलंडच्या जी क्वाइन जोडीशी होणाऱ्या सामन्यात वॉकओव्हर मिळाला. कोल्हापूरमध्ये इचलकरंजी इथं अखिल भारतीय खो खो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. आमदार सुरेश हळवणकर यांच्या हस्ते आज या स्पर्धेचं उद्घाटन झालं. माजी खासदार कल्लाप्पाण्णा आव्हाड हे यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेत देशभरातले 12 संघ सहभागी झाले आहेत. 7 जूनला स्पर्धेचा समारोप होणार आहे. जय हिंद मंडळ आणि रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी सेंट्रलच्या वतीनं ही स्पर्धा भरवण्यात आली आहे. हरियाणा तसंच दिल्ली NCRमध्ये आज पहाटे 4:30 वाजता भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. रिश्टर स्केलवर भूकंपाची तीव्रता 5 एवढी नोंदवण्यात आली. हरियाणातल्या रोहतकजवळ जमिनीपासून 22 किलोमीटर अंतरावर भूकंपाचा केंद्रबिंदू होता. हरियाणा, दिल्ली आणि रोहतक परिसरात सकाळी 8:13 पुन्हा एकदा भूकंपाचा सौम्य धक्का बसला. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 3.2 इतकी नोंदवण्यात आली. या दोन्ही घटनात जीवित किंवा वित्तहानीचं वृत्त नाही.
आणि आता हवामान वृत्त. येत्या 24 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. काल रात्री अकोल्यात पावसानं हजेरी लावली. सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. तसंच रत्नागिरीतही पावसाळी वातावरण आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विमान बांधणी आणि वाहन क्षेत्रात संयुक्त प्रकल्प उभारण्याला भारत आणि रशियाची मान्यता. भारत आणि रशिया दरम्यान 5 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. कुलभूषण जाधव यांना दया याचिका करण्याचे पर्याय खुले, यावर निर्णय होईपर्यंत फाशी नाही, पाकिस्तानचं स्पष्टीकरण. रोजगार निर्मिती, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्राला केंद्र सरकारचं विशेष प्राधान्य, नीती आयोगाच्या उपाध्यक्षांची माहिती. जमिनीवरुन जमिनीवर मारा करणाऱ्या पृथ्वी 2 या देशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची ओडिशात सराव चाचणी यशस्वी. राज्यात आज दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांचा संप, काही भागात हिंसक वळण, भाज्यांचे भाव वाढण्याची शक्यता. राज्यात तूरडाळ खरेदी केंद्रांची संख्या वाढवण्याचे मुख्यमंत्र्यांचे संबंधितांना निर्देश. जागतिक टेबल टेनिस स्पर्धेत एकेरी गटात भारताच्या शरद कमल आणि दुहेरी गटात मानिका मौमा जोडी उपांत्यपूर्व फेरीत. आणि हरयाणात रोहतक इथं आज पहाटे 5 रिश्टर स्केलच्या तीव्रतेचे भूकंपाचे धक्के, जीवित आणि वित्तहानी नाही. दिल्ली एनसीआरमध्येही सौम्य भूकंप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.